नमस्कार मित्रांनो, कशी आहात सर्व मंडळ? सर्व मंडळ चांगलीच राहा आणि चांगलीच असू. तर पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आपण आज चाललेलो आहोत, काय नाही आता उठलो मस्तपैकी फ्रेश बी झालो आणि चाललेला आहोत. आता काय झालं ते माहिती नाही, बघू. नैनेने कॉल केला, नैनाला घेऊन हा चल चल नैनाच्या सोबत जायचं आहे उरणला. बघू उरणला काय काम आहे तर तुम्हाला दाखवू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आता आता. चला तर मित्रांनो, नैने जाऊन गेलो, भेटू. नैना भेटलेला आपल्या, आता नैनाला घेऊन चाललो उरणला. चल. आणि उरणला जावाचा होता, त्याचा काय प्लॅन म्हणा थोडे बिस्कटलाय काय जावचं नाही नैन्या. हा बघू आता मित्रांनो, उरणला गेलो काय काम आहे काय मला ऍक्च्युली माहिती नाही विषय काय आहे. तर मित्रांनो आता उरणला पोहोचलो आणि उरणला एक नंबर वातावरण आहे. सो तिरवाडे ब्रिज बाग कसा आहे, एक नंबर.
दिसते लोकेशन ना, एकदम हवा, एकदम सुकून वाटतंय मित्रांनो. आता बघू, आता आम्ही ऋतिक आलो, सुजन भाईला आणलेला आहे आणि बघू ऋतिक आता वाटतं काहीतरी गाडीचा काम निघलाय, काम म्हणजे काम नाही, त्याला काहीतरी थोडा काम आहे, पार्ट घ्यायचा आहे उरणशी. बघू आता घेऊ मस्त ती पार्ट. आणि बघा विल्ली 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 विल्ली, सो विल्ली बघा कशी विल्ली एकदा होऊ दे. Oh my god, very very fantastic. एक नंबर विल्ली बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता पडलो असतो, आता कोसळलो असतो, हे बघा असताना. अरे काय लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, लाजा लाजा लाज लजा नाही येणार. तर मित्रांनो आता तिथं सामान घ्यायला गेल्यावर भेटू, तर कंटिन्यू ब्लॉग मध्ये आपल्या पैसे आणि बघू आता जाऊ आम्ही थोडंसं फिरतून हिंडून काय करायला आलेलं आहे.
अरे नाही भेटत ती.
आणि सुजन भाईला पहिल्यांदा आणलेला आहे आम्ही. सुजन भाई खुश झाला आहे, एक दिन आया है. हा क्या सुजन भाई, किधर तो घूम घूम जाने का. चला मित्रांनो, कोणतं काय नाही, फक्त आम्ही तिघच आहोत, जास्त कोण मंडळी नाही इथं. आणि बघू कसा होते आणि मग घरी गेल्यावर भेटतो.
त्याचं नाव घेतलं तर
तर आपल्या
तर मित्रांनो आता चाललेलं आपण गेलतो मगाशी उरणला, उरणशी आलो आणि आता चालले रील बनवायला. टाइमपास काटाला आलाय, काटाला आलाय एकदम. आता बघू रील बनवायला कोण कोण आहे सोबत. दीपेशला कॉल केला, आता दीपेशला घेऊन जाऊ मस्तपैकी. आणि आयुष आहे, बघू आता गाडी आहे काय नाही. गाडी असली तर जाऊ, नाही तर एकदम फिक्स नाही शंभर टक्के. तर ऊन पण गेलाय लय, सहा वाजलं. बघू आता कशा रील येतात, तुम्हाला दाखवीन ते रील कशा बनवते. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये ना, बघू काय होते पुढं. आयुषांच्या घरी आले ना, आयुषचा एक बात ऐका. काय आयुष बोलत आहे, बोल तुला.
ती गोवांच्या पुमा होय ते होय राडा उरू.
बघा पुमा आता ते घालते मी रील मध्ये, देशील ना घालायला काय नाही. चला मित्रांनो आता कारली डबल आपण मालवणला जाऊ त्या दिवशी सारखा. आता या टायमिंगला बघू, आता दाखवलं तर दाखवू. बघू आता तिघच आहो, जास्त कोण नाही.
लाग.
चलो चलो किधर काय होता मालवण, त्यांचा मालवण.
मालवण.
तुम्हाला भेटला नाही पण या आता दिवशी शंभर टक्के दाखवू तुम्हाला. तर बघू आता सहा वाजता आलेला आहे, सहा नाही ऍक्च्युली वाजलाय, ड्रायव्हर वेगळा आहे.
आज जरा ड्रायव्हर वेगळा आहे.
बघू आता पोचवील आम्हाला, तवरा काही विश्वास आहे तवरा गोष्टीवर. बघू तर तुम्हाला दाखवू आपली ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आता जाता. चला मित्रांनो, दोन दिवसांत ब्लॉग येईल आपला.
आता आम्ही आलेलो पोहोचलेलो आहो आम्ही पुनाडे गावात आणि बघू आता मस्त एक रील शूट करू थोडीशा.
मालवणला आलेलो आहे, बघू तुम्हाला दाखवते मालवण. मालवणच्या इथं बघा कसं आहे, एक नदी आहे. ती नदी दर दिवशी दर कंचा पण असू दे वार कधी पण.
असू दे, ती चालूच असते नदी, बघू शकता तुम्ही. सो जंगल लुक एक नंबर लोकेशन आहे. आणि आला आपला मालवण, बघू शकता तुम्ही. सो आता मस्त इथे रील होती ना आपल्या, रील शूट करू चार पाच, जास्त नाही तर. कुठं तर मित्रांनो बघू आता मस्त की कुठं तपडं ते समोर ना तिथं तिथं मित्रांनो त्या जंगलात चाललो आम्ही. जंगलात एक प्रकारचा मालवण आहे आमचा, म्हणजे एकदम बजेटवाला मालवण आहे, बाकी काही नाही विषय, गावठी मालवण. चला मित्रांनो आता दाखवते तुम्हाला, बघा कसं आहे लोकेशन. ढग बघा, ढग कसा व्ह्यू भारी आहे आता. गरिबांचा मालवण काय करशील, पैसे खपलं म्हणून इथं मालवण यावं लागतंय. तुम्ही या मालवणला मित्रांनो. तर मित्रांनो आता आम्ही कपडे चेंज केले आहेत, कपडे चेंज. आता आम्ही रील बनवत आहोत, आम्ही कॉमेडी कॉमेडी कॉमेडी. बघू मित्रांनो कशी व्हिडिओ होते. लागतंय यो यो कामावर जायला उशिरा जाय बघतोय रिक्षावाला. आता आमच्या रील झालेल्या आहेत आणि रील अकाउंट आपल्या इंस्टाग्रामला फॉलो झाले असतील, Official Karan Patil बघा जाऊन त्र्याहत्तर चौपन्न झाला, तुम्ही करू शकता फॉलो. फॉलो बॅक तुम्हाला शंभर टक्के देऊ आम्ही. आणि आता बघू मस्त की जाऊ घरी, घरी जाऊ मग संध्याकाळी काय कळेल तर तुम्हाला दाखवू. तर रील एक नंबर झाल्या आणि मला वाटलं नव्हता इतकं रील होती माझ्या. काही फोन नाही हल्ला काय नाही हल्ला तरी आम्ही माइंड इतका लावून इतक्या भारी रील बनवल्या ना, तुम्ही नक्कीच बघा मित्रांनो. चला आता आता घरी गेल्यावर भेटू.
सो आता बघू शकता कसला वारा आलाय वारा. आणि नैन्याचं आता दुकान बंद केले आहे, बघू शकता मस्त पैकी. आणि इकडं पोरा आपली वरती घेत आम्हाला येऊ द्या आतमध्ये. चला चला तर मित्रांनो आता मस्तपैकी आता इथं आतमध्ये राव. आणि बघितलं असेल ना आता तरी नॉर्मल कमी झालाय, मगाशी इतका होता ना वारा, इतका वारा की बोलूच नका. तरी पण प्लेटा उरल्या यांच्या, काय सांगते. आता बघू शकता थोडा थोडा वारा झालाय कमी नॉर्मल, बाकी काही नाही. आणि थोडा बघा आता पाऊस येणार आहे मस्तपैकी, लय जोराचा पाऊस येणार आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता बघू शकता आणि विटा.
याने विटा ठेवल्या. अरे विटा कोण नाही नाही विटा जवळ लावल्या सुजन भाईनी.
अरे नहीं गिरेगा.
गिरेगा. तर मित्रांनो आता पाऊस आलाय, बघू शकता. आता पावसान चला भिजाला, चला भिजाला पावसान. तर मित्रांनो आता पावसान भिजाल शंभर टक्के. चला भिजाला, बारिश में भिजते. चलो चलो फिर.
चलो
ए, तुम्हारा फोटो भेजूगा नहीं?
हाँ भेजो.
नंबर दो तुम्हारा. इधर मत दो, बाद में दो. चला मित्रांनो आता आम्ही भिजायला झालो थोडा नॉर्मल. पाऊस आलाय असा वाटतंय, आला की ऍक्च्युली आला. बघू शकता तुम्ही भिजलाय, बघू शकता रोड भिजलाय थोडा नॉर्मल नॉर्मल. आणि भीती वाटते इथं थोडी नॉर्मल आम्हाला.
जरा इतके ते पहिल्या पावसाची मजा घेतो आम्ही तिघ जण, जास्त कोण नाही. आणि मामा पण आला आता बघू शकता तुम्ही मित्रांनो, एक नंबर पाऊस आला, बघू शकता मामा आलेला आहे आता खूप लाईव्ह घेऊन. चला पटापट चला आतमध्ये घ्या चला. काय खाते काय जेवण झाले पावसाला पाऊस, पहिला पावसाची मजा तुम्ही पण घ्या मित्रांनो तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी घेतो मजा. आणि तुम्ही घरात बघून ब्लॉग, घरात बसून ब्लॉग बघा आपला. तो आता इतका वारा आहे ना, तुम्हाला आवाज नीट क्लिअर येई नसेल तर तुम्ही समजून घ्या मित्रांनो. आणि पाऊस आणि पावसा नॉर्मल नॉर्मल मी दिसतोय, बघू शकता. अरे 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 नऊ व्हेरी व्हेरी फंटास्टिक.
आणि बघू शकता कसा कसा कसा. तो मित्रांनो बघा कसा वादळ वारा नाद नाही केला. सो आता उडते नॉर्मल नॉर्मल आणि पाऊस पण आलेला आहे एकदम फर्स्ट क्लास. बघू शकता कोण नाही, एकटाच करण ब्लॉग येते फक्त एकटाच करण आणि मॅम शो नाद नाही करण पाटील करायचा. आणि इकडे यांचा काय चाललाय काय समजत नाही, दोघं नुसती मजा घेतात, मजा एन्जॉय फुल एन्जॉय. ए भांडणात आल्या यांच्या लक्ष नको, आपलं लक्ष माझ्याकडे राहू दे. सो आता नाही बिना आलाय आणि नाही आणि चायनीज बंद केलेला आहे आणि आपण स्वतः भिजतो. करण पाटील करण पाटील तुमच्याकडे ब्लॉग घेते, पाण्यात तुमच्याकडे ब्लॉग घ्यावा लागलोय. आणि रात रात बघायला गेला तर इतका वारा आहे नाही मित्रांनो, रात वारा आहे रात. इथं पोरे नाही कोण दिसत, इथं येऊ आमचा बघत लागतो तवा रात वारा जातो. आज भरले ना, बघू शकता वारा कितला आहे, लय मोठा वारा आलेला आहे मित्रांनो. व्हेरी व्हेरी फंटास्टिक. हे गाणे आलं बसले, चला चला आतमध्ये चला. आता आम्ही आतमध्ये आले आहोत आणि खाती कुछ खाती खाना खाती गाईत आंबा भेटलाय मस्त एक, आता कापू ना आम्ही खाऊ. तर आता मित्रांनो कापते ना नाही आमचा काप मग. सो मित्रांनो कटिंग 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 कटिंग. मावशी पण आलेला आहे आणि मावशी मावशीला चिंता आहे म्हणून आली लवकर लवकर. आणि बंद झाले आपला चायनीज. लय पाऊस आलाय, दोन दिवस पाऊस गेलेला. सो आता चप्पल घालेला आम्ही. सुजन भाई नहीं नहीं तेरे तेरे को ही सोना है ना, इसीलिए बोल रहा है. नहीं सोता इधर नीचे सोता है. Very very fantastic.
मित्रांनो आता आंबा कापला आहे, दे कपची आंबाची कपची. पहिला आंबा, पहिला पाऊस, पहिला आंबा खात आहे मी. आणि सुजान भाई पण टेन्शन मध्ये आलाय, काय समजा नाही त्याला आता. त्याचा सोने का इधर
चांदीच्या चांदी.
जाऊ दे चांदी का मस्त आहे, सोन्याचा कलर, एक नंबर आंबा आहे. नऊ पण खातो आमचा मित्रांनो, अनिकेत पण खातो इथं
कोंबडी.
कोंबडी. आता कापलाय मित्रांनो. आता नैनाच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, बघू शकता तुम्ही. सो नैनाचा काय विषय आहे, इथं कोण नाही.
लाज वाटतोय त्या ब्लॉग मध्ये.
तुला लाज का वाटले पाहिजे? लाज लाजात नाही धरायची कसली गोष्टी. लाज लाजा दिलीस तर कधीच माणूस पुढे जायना दाद्या. अ? लाज लाजा नाही धरायची बाबा, बरोबर नाही? लाज लाजा नाही धरायची
हम्म हम्म.
का? घरा आपल्या कोण पैसे द्यायला येणार नाही काय?
हाँ हाँ हाँ, बराबर बराबर.
काम करेगा तो पैसा मिलेगा ना, बरोबर आहे ना सुजन भाई? हम्म.
इसलिए काम करने का.
सो मित्रांनो आता मीठ मसाला लावलाय आपण.
टेक्नॉलॉजी
ते कुणाला काला गोरा गेला मतलब कुछ भी बोल रहा है करण ने.
टेक्नॉलॉजी करण पाटील ना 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 ना.
तुमच्याकडे आहे का असा आंबो इंब? डुकरा.
टेंगे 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 मित्रांनो दिसतंय. काय पडला काय ऍक्च्युली? काय पडला?
सो मित्रांनो बघा, एकदम जोराचा पाऊस आला, एकदम जोराचा. आता बाहेर जाऊ शकत नाही तुम्ही, समजून घ्या आपला.
घोरपाट बघा, अरे लाज वाटली पाहिजे नाही ना तुला. घे आंबा दे, काप कापला भाऊ लुडतो.
तुझ्यासाठी खावाला आहे बघ, लय भारी आहे.
नको रे गप रे. म म आमरस बघा काय नऊ आमचा सिंगल आहे.
लावा आपले बाबा के बागन.
दे परत
तू गर्लफ्रेंड आहे इदुआन. म्हणा नको दाखवू जास्त.
निया ना समजला का लांडाय का मारू नको.
तो या- याच्या तोंडा हो, याच्या तोंडा हो, टेंगे टेंगे वाटते तोंडा तोंडा.
टेंगे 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 टेंगे. बघा बघा आता पाऊस गेलेला आहे नॉर्मल आणि थोडा वारा आहे. बघू आता आंबा बघायला जाऊन आम्ही मामा संचय आहे, मामा यांच्या इथं
पहिले तो आंबा चोर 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 आंबा चोर. सो आंबा आता आम्ही बघतो, चेक करतो इथं. मस्त की पडलेला आंबा गावची आम्हाला. सो एक आंबा गावला आम्हाला.
जाऊ मस्त की. आणि आंबा गावले आहे, आंबा फायनली आंबा गावले आहे. एक आंबा एक आंबा पडलेला आंबा, मस्त आंबा. आंबा खाऊ ते खाय, आंबा खाशीव तर मोठं होशीव. बाकी काय नाही, बाकी गेला खाण्या. आणि रतन आलेला बघू शकता. रतन पहिले पावसाची मजा घेतली काय नाही बघू त्यांनी. आता तुम्हाला नको ते व्हिडिओ. सो आता मित्रांनो आंबा खाऊ मस्त की आंबा कापून खाऊ. आणि आंबा आम्हाला पडलेला गावला आहे, बघू आता काय होतंय.
बघ अजून दोन आंबा भेटले गाईज, अजून दोन आंबा भेटले.
गाईस दोन आंब हे टेंगे टेंगे. सो टेंगे टेंगे वाटतं यो. आणि बघू शकता आधीच जाऊ आम्ही मित्रांनो मस्तपैकी. बाकी गेला खड्ड्यान बघू शकता तुम्ही एकदम पाणी पडलेलं आहे रोडवर. टेंगे टेंगे. सो आंबा एक गवला आहे, बघू आता खाऊ मस्तपैकी. आणि व्हिडिओ व्हिडिओ नाही उरायची.
अरे यो कया
टेंगे टेंगे. सो कुत्री बघा अशी मजा घेतात. ए, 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 मस्त कुत्री घेतात मजा, बघू शकता तुम्ही. तर काय होईल काय समजत नाही, बघू मित्रांनो. आणि इकडे नऊ आपला स्वतः
खेलताव काय रूम, खेलताव काय, खेलताव काय.
खेळता शंभर टक्के खेळा. आता आंबा खाऊ आम्ही, आंबा कापून आता आंबा धुवूया आपण मित्रांनो मस्तपैकी. नो प्रॉब्लेम किसी का. सो आंबा सो आंबा धुवतो ना आपण मस्तपैकी ना आंबा खाऊ आपण न खूप एन्जॉय करू. एन्जॉयमेंट आहेत आमची. सो ए ए नियान नियान खुश
आता आला याला पाणी पडला किती आता नसला येतं. ए बेटा, काय झाला? ए शाबास, पहिल्या पावसाची मजा मित्रांनो, पहिल्या पावसाची मजा सगळी घेतो आम्ही. आणि बघूया.
अरे भाई रील भरताय.
रील नाही ब्लॉग बनवते बाबू. तू येतो ब्लॉग मध्ये उद्या दिसशील ब्लॉग मध्ये आपले. उद्या बघतोस का नाही ब्लॉग माझं?
मला झालं की भिजल.
हा भीज भीज तू भीज तू नुसता एन्जॉयमेंट मित्रांनो बघू शकता. सो मित्रांनो आता आम्ही इथे चाललेलो आहोत बघायला आणि बघता बघता एक आम्हाला असा दिसलाय की काय सांगू तुम्हाला, असला वादळ वारा आणि एक धार पडलाय कोणाचा तरी. बघू आता तुम्हाला दाखवते ब्लॉग मध्ये. इतका वारा वाहत होता. बघू आता मित्रांनो काय होते तर तुम्हाला दाखवते, नाही तर मीच परत झाडान. सो
लिंबाचा झाड पडलेला आहे खाली. चला मित्रांनो, आणि पल्लवी दिदी बघू शकता हाक मारलेला आहे आणि आयुष असेल तिथं, बघू त्यांचा ब्लॉग घेतोय आणि कसा काय ब्लॉग होतोय. सो मित्रांनो मा
हा दीपेश भेटलेला आहे, पावसात दिसतंय. काय ड्रेसिंग आहे.
आयुषला आम्ही लो आयुषला आम्ही लोलवला इथं.
आयुष काय आहे, आयुष काय आहे,
डबल घे का चटणी.
लोलवला त्याला.
त्याला शंभर टक्के घेऊ. कसा वाटला पाऊस? पण पावसाची मजा, पहिले पावसाची मजा आम्हाला भेटली हो, खास करून आपल्या भेटली का नाही.
एक नंबर कडक एकदम वातावरण. वातावरण मातीचा वास बोले एक नंबर सुगंधी.
एक नंबर सुगंध आणि आम्हीच मजा घेतली पहिली फर्स्ट टाइम. बघूया.
गाईज लोलवलाय. अरे काय असा करता बरं, लोळवता तुम्ही येड्याव. आणि
त्याला पण बसवण्यात येईल.
हॅशटॅग सोलोवलेला आहे त्याला पण. आणि लाईट काय गेलेली आहे आमच्या गावातली. तो उचलेल काय तुला? तुझा अंग काय, त्याचा अंग काय एरिया.
हे नाही काय आपण आता फिरायला चाललोय, तुम्ही पण या, चला.
या इकडे या.
चला फिरायला.
अरे आई
सो आता आम्ही चाललो फिरायला. फिरायला नाही येऊ, चला असं टाइमपास तिकडे येऊ, चला फिरून. चला मित्रांनो. आणि तिथं खालती धार बार शपथ निवास अंकल त्यांच्या या
परत एकदा निवास आणण्याचा फोकस घापलं वाईल बघतो.
बेड नाही ती,
खपलं निवास अंकलचा फोकस उडाकलं.
बेड नाही ती भरली असल.
अरे तो यो लिंबच मारला नाही, लिंब हाय ब्लॉक मध्ये घेतला मी.
जमते.
सो आता आयुष्यांच्या आया धार पडलेला आहे आणि चालले आम्ही इकडे बघायला काय रिएक्शन आहे, कोणता काय कसा आहे आणि आयुष काय बोलू शकते.
ढग दाखव काय, ढग दाखव,
आयुष मला घाबरवला. सो कोणतं
नाही कोणाला बिगर बिवरवली.
ढग दाखव आपलं ते चमकतं ते.
दिसत नाही, काय म्हणते तवरा नाही दिसत क्लिअर एरिया बाबू, नाही दिसू शकत इतका.
हा दिसते दिसते.
दिसते दिसतोय. आणि यो बघा त्याचा थोबार काय रूप बनवलेलं आहे मित्रांनो. आणि मी परातो नाही नाही थांब, नाही नाही होत तिकडची. थांब त्याला घेऊ, सगळ्यांना घेऊ, चला सगळी पोरा
सगळे पोरं असेल तर मजा येते गोई गाई.
धर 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 धर.
ये ना, एक प्रँक कॉल घेऊ दे ना कोणत्यावर तरी, होऊ दे जागत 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 प्रँक.
हो दे हो दे थांब.
हे बघ आम्ही काय हे बी नाही करू, आम्ही फक्त नंबर नाही नंबर नाही दाखवू शकत तुम्हाला, फक्त नाव दाखवू, बरोबर ना?
जाग जाग नक्की
आम्ही बघ आम्ही काय स्क्रिप्टेड बिप्टेड काहीच नसते आमचा, आमचा डायरेक्ट स्टार्ट असते. सो आता बघू कोणाला कॉल करते यो, फक्त नंबर नाही दाखवू शकत, सॉरी मित्रांनो, समजून जा. कोंबडी. सो नाही पण आलेला आहे, बघू आता प्रँक कॉल कोणाला करते. फर्स्ट कॉल कोणाला तरी लावते, लाव कॉल,
काय आहे नाही
लाव.
आला आला.
नक्कीच फोन लावणार.
सो कॉल लावते, नंबर नाही दाखवू शकत मित्रांनो, समजून घ्या आपल्या भावना.
नंबर काय नाही टाकू शकत. थांबा,
आणि नंबर असा दिसतो का?
दिसतंय दिसतंय.
सो आता कॉल लावलेला आम्ही. ए गबस गबस.
चल आंबा बघा.
हॅलो हॅलो
बोल. हॅलो.
हॅलो,
बोल.
कोण बोलता?
ए, तू बोल, काय काम आहे?
हॅलो हॅलो, तुमच्याकडे पाणी पडते का?
हो, पडतोय भाऊजा.
किती पडते भाऊया?
काय?
किती पडते पाणी तुमच्याकडे?
बिगबो पडतोय.
झाडं बिरं पडले का?
हं?
अरे आमची तर नाही पडला.
विमा भेटेल तुम्हाला याचा. दोन लाख रुपये विमा आहे.
बाहेर पडला
चारा पत्रे
तर माहित नाही असं काय. हा माझ्या नावाचा कर एक मग.
बिंदास. किती झाडं पडली तुमची?
आमची सत्तावीस झाडा पडली.
उद्या येतो तुमची व्हिडिओ घ्यायला.
ठीक आहे.
सगळे तुम्हाला दोन लाख रुपयाचा विमा भेटेल, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा, चालेल चालेल.
हां चला, उद्या भेटू.
हा उद्या.
हां okay, I love you.
जमते जमते.
So prank आमचा सक्सेस नाही झाला, त्या समजला काहीतरी यांचा झोल चाललाय नक्कीच, कारण की नंबर माझा वाटते सेव्ह असेल त्याच्यात, त्याच्यात सेव्ह नव्हता तरी पण नॉर्मल नॉर्मल त्याला समजला असेल की दीपूने प्रँक कॉल केलता.
नाही त्याच्या सेव नाही, माझ्या माझ्या सेवा आहे, त्याच्या सेव नाही.
यश तू बघ भाई, तुझ्यावर प्रँक कॉल केलाय की रे, बरोबर ना?
जमते.
जमते जमते ते गेले.
अरे कुठे गेलं?
येताव काय नाही,
दाखवूया.
कुक लाव दाखवूया कुक आपल्या.
चला
चला मित्रांनो, आता आम्ही रस्त्यावर आंबो बघायला चाललो, टाइमपास. अ नाही नाही येते मी नंतर कॉल लाव तरी याच्यावर दीपेश नाही तर याच्यावर साजन जेव्हा. सो बघूया आता काय होतंय.
आता या पिशवी भर आणू आंब.
पिशवी बा आंबा आणू आणि मी घाबरलो मित्रांनो, याची पिशवी बघून, याचा रूप बघला असं ना, पण तितका दिसला नाही ब्लॉग मध्ये. जर लाईट असती नाही तर शंभर टक्के तुम्हाला दिसला आता, शंभर टक्के नसता दिसला बाबू.
शंभर.
दिसला असा.
आणि आम्ही गेलतो मगाशी, मगाशी म्हणजे मालवणला, आणि दीपूला माझे पाठवला आई घेवायला नाही चांगला, आई टाकला. मी तरी त्याला उठवायला जातो, घरात झोपलेला.
आता तुमचा बदला घेणार येईल.
तो बदला घेईल यांचा. मी काय नाही केला, मी जात होतो काही तुम्हाला सांगतोय, मी जात होतो.
गाईज, माझा बदला घेतला दीपूनी.
यांनी काय केलं ऍक्च्युली, यो सांगते बोलतो दीपू बोलतो झोपलाय. अरे पण मला माहिती होता, तो बोलला म्हणा येणार आहे शंभर टक्के. बघूया मी शंभर टक्के.
शंभर.
चला मित्रांनो, थोडा थोडा माझा हात दुखायला लागला नॉर्मल.
पहिला आंबा येऊ घेऊ बाबू. पहिला आंबा येऊ आमचा डायरेक्ट आपला
बघूया पहिला आंबा मस्त परलेला आंबा घेऊ मस्त, पहिले पावसाचं पहिला आंबा आणि खाल्लं मगाशी नाही नाही इथं, तर इथं खाऊ मस्त पैकी टाइमपास एक आंबा.
होणार का आंबा?
सो बघूया किती होता. आला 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 आला, भेटला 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 भेटला, अरे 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 भेटला भेटला भेटला. सो मित्रांनो आंबा बघू शकता हो, दीपेशला दिसलेला आहे पण खाल्लेला आहेत आंबा सगळं इथं. बघूया आंबा गवते काय दीपूला परलेला एक नाही आंबा हे परलो असतोय. चला मित्रांनो, आमचा फेरी फुकट गेलेला आहे. यो हे बघ, याचे मुलं याचे मुलं फेरी फुकट गेलेली आहे आमची.
दुसऱ्या आंबा जाऊ.
दुसरे आंबा बघू काय गवतान का आम्हाला पडलेला आंबा पिशवीच्या सोबत घेऊन आलेला आहे मित्रांनो.
नाही
सो बघूया काय होते पुढे. हा दादा बघूया नक्कीच पहिले पावसाची मजा तुम्ही पण घ्या मजा, घरात बसून घ्या तुम्ही पण मजा आणि आम्ही पण घेतो मजा.
नक्कीच मातीचा वास सणाई अत्तरला फेल करणारा वास. पहिले पावसाच्या मातीतला वास सणाई अत्तरला फेल करू शकतो असा वास असतो.
कडक कडक.
तुम्हाला पावसाच्या शुभेच्छा.
आणि नाद नका करू आयुष भाईचा.
हॅपी होली.
आणि आयुष भाई हॅपी होली, सॉरी सॉरी पैसे गावतान तेव्हा नाही गावता आयुषला माझ्या तर्फी. आणि त्यांना चायनीज चाललोय बसवायला. आणि बघूया आता काय होतंय मित्रांनो.
पहिला आंबा, दुसरा आंबा, दुसरा आंबा.
दुसऱ्या आंबा आल्यावर आम्ही चेक करला आंबा काय गावलं तर गावलं.
सो बघूया. धा, धा, धर, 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 धर. अरे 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 सावकाश सावकाश, पडशील पडशील बाबू, सावकाश थोडा मित्रांनो. सो बघूया आंबा.
आता मी पडलो असतो काही.
<laughs> मीच पडलो असतो मित्रांनो. काय तर आंबा गावला आमचा प्लॅन.
तिसऱ्या आंबा, तिसऱ्या आंबा लगेच लगेच
नको नको तेच रे आंबा आंबा चला. नाही नाही चल. सो चला या मजा मजा, तू चेक कर जा.
लगेच नक्की नक्की आंबा करते करते नक्की
बघूया आंबा गवते का, आम्हाला तर वाटत नाही. थांबा थोडा वेळ, थांबा थांबा या थोडा, वेट वेट. सो आम्हाला काय गवू शकत नाही, मला माहित आहे ना. दीपेशने कसला टावेल आणलाय काय समजत नाही. आणि पहिले पावसाची एकदम मजा घेतलेली आम्ही मित्रांनो. आणि आमचा आता धरबिरण भरला नाही की फुल राडा पावसात इतका असते ना पावसाचा ब्लॉग जितकं पण बघू ना तितके ब्लॉग मध्ये राडाच असेल आमचा, कारण की पाऊस आलं.
रील बघते ते नाच खुला असते.
आणि आता रील कशा आम्ही बादल बरसा चोली ए पासर को पाणी बादल बरसा आले आहे गाडी घेऊन स्वतः आम्हाला ना आला, मला वाटलं साधन आलाय का गाडी घेऊन.
साबण का पाणी
सो बघूया आता काय होतंय. बादल बरसा बिचोली सावन को पाणी गाला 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 आंबा गावला आंबा गावला आंबा गावला आंबा गावला आंबा गावला. सो या बघूया आता मित्रांनो आंबा घेतीन दे पैसे. बस झालं, दोन आंबा गवलं, अर्धा अर्धा करून खाव. ईद दोस्ती ईद दोस्ती गेलं चार झालं, बस झाला.
चार झालं, चार चार
ईद दोस्ती. आम्ही दोस्त एक नंबर कट्टर आहो आम्ही, कट्टर, नाद नका करू आमचा. कुठं आहे बाबू? यो का उजेड तर टाकतोय मी मित्रांनो. आणि यो एक आंबा समोरलाच होता मस्तपैकी, बघूया.
काही झालं नक्कीच मजा.
नाही बाई इथे एक दोन आहेत, हे दोन आहेत मित्रांनो, हे दोन गवले आहेत आंबा आंबाला मस्तपैकी. सो बघूया काय होतंय. आंबा तर गवलेले आहेत आम्हाला फायनली. या चला मस्तपैकी धुवून खावायचं घरी गेल्यावर. बस झालं, दोन दोन आला आपल्या वाटेला, जास्त नको. सो चलो ओ भाई, काय नाही गो, चल.
दीप- दीपेश बोललेलो नक्कीच या आंब गवतीन आंब.
ये ये नसतीन दिसत पण आता दिसतीन. ये दाखव आंब मस्त. सो बघू शकता आंबा गावले आहेत आम्हाला. आता धुऊ बिऊ मस्तपैकी ना खाव.
यो कच्चा तो फोडतोय
तो बघूया आता फोडतान ते, आणि फोडलेला आहे.
फोरला फोरला.
बघूया आता काय होतंय मित्रांनो. बादल बरसा बिचोळे. आणि आयुषनी ना आयुषनी ना मी एक फुल राडा केला आम्ही एकी व्हिडिओ. तुम्हाला इंस्टाग्रामला कलल, युट्यूबला कलल शॉर्ट व्हिडिओ, ती बघा तुम्ही मित्रांनो. आपण उद्या टाकू ब्लॉग पण टाकू ना, ती बघा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करा त्या व्हिडिओला, बाकी काही नाही. आणि बघूया दोघंही खाल्लं हो बाबा, पण करणला बोलत नाही बाबा, एक घे आंबा असा करता का? ईद दोस्ती, ईद दोस्ती, ईद दोस्ती, ईद दोस्ती.
गाईचा आंबा बघू शकता.
जाऊ दे खाऊ दे.
दे तुझा आंबा दे मला पिचकी दे. हे नको धर, दिला त्या दिला त्या.
सो एक सुकटा घेतलेला आहे मित्रांनो.
आंब आंबट आहे, गोड नाही ना बाबू? गोड आहेत काय? नाही गोड बाबू, नाही भेटलं भेटलं.
भेटलं.
बादल बरसा बिजोली सावन को पाणी चिसो चिसो मौसम छाय लागतो जवानी. आणि रील बघा पावसाळ्यात पुढच्या महिन्यात इतक्या इतक्या भारी येतील रील, तर तुम्हाला शंभर टक्के आवडतील. आणि जुना गाणं आम्ही डबल आम्ही ट्रेंडिंगला आणणार आम्ही तिघ, एकदम राडा, शंभर टक्के राडा होईल आमच्या ब्लॉग मध्ये,
कंबर अशी हलणार की एकदम मजा येणार तुम्हाला, शंभर टक्के.
शंभर टक्के ना.
नक्कीच नक्कीच.
चला मित्रांनो, आता गेले होते तर घरी स्टार्ट करतो ब्लॉग.
सो आता लाईट आलेला आहे मस्त पैकी. आणि बाबू लिंबाचा पाला खाते, बकरी बकरी. सो बकरी खाते बकरी. अरे शावकात बेडा बेडा, अरे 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 शावकात शावकात. सो बघूया. हा, हा. माहिती नाही आली मोठी, चला आपण. सो आता लाईट आले आम्ही, तू येऊ नको चल. माहिती नाही आली मोठी, येऊ खाला दिसतंय याला दिसतंय आणि मेंटल आई. जाऊ दे मित्रांनो. सो कामावर जायला ठेवा गाईज. आणि आता मस्त रील एडिट करू. सो बघूया.
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, माझ्या आयटमला दिले.
आयटमला तरी सांगताय. जाऊ दे, नाद नका करू. नाद नाही करायचा, नाद करायचा वाया गेला. सो काय राहू दा, ये खालची उतर. खालची राहू दा, चला खालची बघून येऊ काहीतरी थोडा टाइमपास करायला आलाय. नाही ना येतो का खालची येतून? नाही यस ओके ठीक आहे चल. कामावर जायला उशिरा जायला. मित्रांनो ठाकूरांना काय बोलू शकत. आणि आलतो आम्ही थोडसा मांडवाचा त्यांचा काम करायला आणि टाकला तो वरती दीपूनी. आता बघूया काय होतो. अरे नाही लाईट आली, लाईट गेली पुन्हा, गेली बाबू लाईट. अरे ये टाइम जरा कटाला आला, तुझा नको येऊ जा. तुला जायचं, तुला आपण जाऊया. अ, तुम्ही नाही येऊ नका येऊ, चल वेड्या हो बाई, वेड्या हो.
सो काय बघू शकता, काय मिठी आहे, एक नंबर, काय फिनिशिंग आहे आयुष्य टकलीची. <laughs> मतलब कुछ भी बोल रहा है रे करण. अरे उतार उतार, आता कंबर मोडशील बाबू. हा हो हो
जावेल ते काम आहे.
टेक्नॉलॉजी. आता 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 मजेला, आता मजेला कोणातरी फ्रँक कॉल करूया. एक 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 क्लासचा बघूया काय होते.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी. टावेल टावेल दे. एक डान्स होते, डान्स, ए डान्सची एक रील होते. सो बघूया, एक रील घेऊया, डान्सची रील घेऊया, हापचटच घेवायची, चालली पाहिजे ट्रेंडिंगला. हा बघूया, ठाकूरचा आणले आम्ही टावेल आणि पाठशी ठोकलेला आहे आम्हाला, ठोकतीन पटकन.
आमचा आमचा
आणि दीपू सांजे इथून घराण्याचे आणलेला आम्ही टावेल आणि टावेल. बघूया एक रील बनवतो आम्ही. ए टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
तुझा म्हणणं काय, नुसतं चॅटिंग फाटिंग नको. स्टोऱ्या बघतो आम्ही, स्टोऱ्या ठेवूया. एक स्टोरी टावेल आहे तर सगळं आहे, पाणी आला तर टावेल मी दिसत नसत तुम्हाला.
जरा
सो बघूया
पाणी आलं तर परत तुम्हाला दाखवू आम्ही.
टेक्नॉलॉजी, पाणी आलं तर पुन्हा दाखवू तुम्हाला आम्ही मित्रांनो.
पाणी आलंच पाहिजे काही, नाही तर मजा नाही.
टेक्नॉलॉजी साधे नका काय. नाही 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 ते आर्यनची गाडी नेली असेल ना कामावर.
साजन नाही होता.
बरोबर.
त्यात तीन
आणि
काही काय बोलशील या ब्लॉग वर करून यो कट कट कट.
टाकी ना नाही तो टाकू आवाज टाकू त्यांचा येडा आहेस काय? कडबीट काहीच नाही, सगळा टाकू जवरा असेल तेवढा. बस झालं ना फिरत जा का बसायचं आहे फ्रँकल का आता एकाला कोणाला पावसाला पावसाला गाईज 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 या डायरेक्ट घुसूया काय नंतर घुसूया घुसूया काय धावता काय घुसाचा डायरेक्ट कवरती धावता का बसायचा या?
टेक्नॉलॉजी चला पाऊस येतो, जाऊ तितकं जाऊ.
हो जाऊ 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 चला. मग काय मित्रांनो पाऊस आलेला आहे पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा तुम्हाला पाऊस दाखवू येऊन सॉरी दीपूसांचा टावेल आणि बघूया काय होतंय. माझा हात दुखायला लागला ब्लॉग घेऊन घेऊन, मगातपासून ब्लॉग घेतोय मी. या काय होतंय. आणि पाऊस तर आलेला वाटते नॉर्मल नॉर्मल, जास्त काही नाही आला पाऊस ना बाबू. इथला हात दुखतोय तुमच्यासाठी ब्लॉग घेते गाईज. असल्या पाण्याचा कोण ब्लॉग यावायचा पण नाही, माझाच ब्लॉग आहे, नक्कीच बघा ब्लॉग आणि शेअर. सो बघूया आता मित्रांनो, आता माझा हात दुखते नंतर घेते ब्लॉग.
कच कच कांदा कापताना बोट.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी हाणत राहीन, थोडीफार कॉमेडी करत राहीन. आपला ब्लॉग बघा आणि सपोर्ट करा आणि नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा. फक्त वीस पाहिजे पाचशेला एकदम राडावरून टाकू आपण आणि पुढचं ब्लॉग येतील नाही एकदम याच्यापेक्षा राडा होईल ब्लॉगमध्ये. So bye bye guys.